ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा मंडेला इफेक्ट. लहानपणी मी ज्या संगीत विद्यालयात तबला शिकायला जायचो त्या विद्यालयाच्या जुन्या वाड्यात अनेक वर्षांनी सहजच प्रवेश केलाय. लाकडी पायऱ्या चढून आल्यावर कार्यालयात काही परिचित चेहरे दिसलेत. माझा परिचय सांगितल्यावर त्यांनाही माझी ओळख पटलीये. मला ज्यांनी तबला शिकवला त्या शिक्षकांबद्दल विचारले असता त्या नावाचे कोणी शिक्षक तिथे कधीच शिकवायला नव्हते असं सांगण्यात आलंय. मला धक्काच बसला. मी त्यांना सांगितलेली इतर शिक्षकांची नावं, त्यांचं वर्णन आणि इतर सर्व संदर्भ तंतोतंत जुळले. अगदी माझ्या नावासहित सर्व शिक्षकांची नावे त्यांच्या जुन्या नोंदवह्यांमध्ये सापडली. पण माझे तबल्याचे शिक्षक त्यातून मिसिंग आहेत. हा काय प्रकार आहे? त्या शिक्षकांचे व्यक्तिमत्व, त्यांचं वागणं, बोलणं, त्यांनी शिकवलेले त्रिताल, जपताल हेही माझ्या स्मरणात आहे. आणि हे लोक तर त्यांचं अस्तित्वच नाकारत आहेत. स्मरणातील पक्क्या तपशिलांच्या वर्तमानातील संदर्भाबाबत तफावत दिसून येणे असा अनुभव अनेक बाबतीत आला आहे. यालाच मंडेला इफेक्ट असं म्हणतात. मंडेला इफेक्ट ही एक मानसशास्त्रीय व्याख्या आहे. दक्षिण आफ्रिकन नेते नेल्सन मंडेला यांच्या निधनाच्या घटनेवरून ही व्याख्या विकसित झाली. मंडेला यांचं निधन 2013 साली झालं अशी इतिहासात नोंद आहे. परंतु एक फार मोठा जनसमुदाय याही घटनेचा साक्षीदार आहे की त्यांचा मृत्यू 1980 साली तुरुंगात झाला होता. मंडेला इफेक्ट हा फार मोठा संशोधनाचा विषय आहे. सामूहिक स्तरावर भूतकाळातील काही ठाम स्मृतींच्या वर्तमानातील संदर्भामध्ये मोठी तफावत आढळून येते. आपल्या आठवणीतील अनेक गोष्टी प्रत्यक्षात घडल्या होत्या की नव्हत्या याबाबत संभ्रम निर्माण व्हावा असे दाखले आपल्यासमोर येतात. अशी हजारो उदाहरणे जगभरात उपलब्ध आहेत. शिवाय प्रत्येकानं आपल्या स्मृतींची पाने उलगडून पाहिल्यास किमान एक तरी उदाहरण सापडेलच.
कथा कादंबऱ्यांमधील काल्पनिक गूढ रहस्यांपेक्षा कितीतरी पटींनी अधिक रहस्यमय अनुभव प्रत्यक्ष जीवनात येत असतात, पण आपण त्यांच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतो. प्रत्येक प्रचलित तथ्य हे सत्य असतेच असे नाही. बुद्धीला क्षणोक्षणी प्रश्न पडतच असतात, पण त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते कायम अनुत्तरितच राहतात. मंडेला इफेक्टबाबत चार सिद्धांत मांडले जातात आणि या चारही सिद्धांतांना शास्त्रीय आधार आहे. पहिला सिद्धांत आहे समांतर विश्वाचा सिद्धांत, पॅरलल युनिव्हर्स. या सिद्धांतानुसार आपण जगत असलेल्या जगाला समांतर असं दुसरं जग आहे. प्रत्येक व्यक्तीचं या दोन्ही जगात समांतर जगणं चालू असतं. दोन्ही जग एकमेकांपासून भिन्न असल्यानं कधीकधी एका जगातल्या संदर्भांची अभिव्यक्ती दुसऱ्या जगात होऊ शकते. दुसरा सिद्धांत आहे होलोडेक्स सिद्धांत. यानुसार काही अदृश्य घटक आपल्या स्मृतींमध्ये प्रवेश करून त्यात फेरफार घडवून आणतात. तिसरा सिद्धांत आहे जागतिक षडयंत्राचा. जगात अशा खोडशाळ लोकांचा एक समूह कार्यरत आहे, जो इतिहासातले वर्तमानातील संदर्भ बदलून जगाला संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न करत आहे. आणि चौथा सिद्धांत हा मानसशास्त्रीय आहे, फॉल्स मेमरीज किंवा कॉन्फॅब्युलेशन. व्यासंगाचा अतिरेक आणि कल्पनाशक्तीचा अतिवापर करणाऱ्यांच्या बाबतीत हे घडण्याची शक्यता फार अधिक असते. या सिद्धांतानुसार माणसाचं मन आपल्या स्मृतींना कल्पनेची जोड देऊन त्यात काही बदल घडवून आणतं. त्यामुळं तसेच घडले असावे असा आभास स्मृतींमध्ये कायम राहतो आणि ते त्या व्यक्तीचे सत्य बनून जाते. मला तबला शिकवणारे माझे शिक्षक वरील चार सिद्धांतांपैकी नेमक्या कोणत्या सिद्धांताच्या मायाजालात हरवून गेले असतील या विचारातच मी संगीत विद्यालयाच्या पायऱ्या उतरायला सुरुवात केली आहे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.